नमस्कार. आजच्याच दिवशी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी चवदार तळ्यावरती मनुस्मृतीचे दहन केले होते. या दिवसाचं औचित्य म्हणून आज आपल्यासाठी या विषयावरती चर्चा करण्यासाठी आहेत संविधान अभ्यासक श्रीकांत लक्ष्मीशंकर. चला तर आपण हा विषय समजून घेऊयात. मनुस्मृती पुस्तकाबद्दल अनेकदा आपण ऐकलेलं आहे, तर दादा काय आहे मनुस्मृती?
खरं तर आपण अनेकदा मनुस्मृती या शब्दाबद्दल खूप वेळेला ऐकत असतो. विशेषतः बाबासाहेबांनी पंचवीस डिसेंबर एकोणीसशे सत्तावीसला मनुस्मृती जाळली याचा उल्लेख अलीकडे प्रामुख्याने जास्त वेळेला होत असतो. पण हे ज्या वेळेला चालू असतं त्याच वेळेला काही जण असे आहेत की ज्यांना असं वाटतं की मनुस्मृती हा कायद्याचा, नीतिनियमांचा एक महत्त्वाचा ग्रंथ आहे. तो केव्हा आला याच्याबद्दल अनेक तर्क वितर्क सांगितले जातात, पण साधारणपणे इसवी सन पूर्व दुसऱ्या शतकामध्ये त्याचं बनण्याची प्रोसेस चालू झाली असं सांगितलं जातं. आणि मग समाजाची एक व्यवस्था नीट राहायला पाहिजे असं सांगण्यासाठी म्हणून मनुस्मृती लिहिली गेली, त्याचे नियम बनवले गेले, समाजासाठी कायद्यांची आवश्यकता म्हणून ते बनवले गेले असं सांगतात. पण प्रत्यक्षात मनुस्मृतीमध्ये पण सुरुवातीलाच असा उल्लेख आहे की आपल्याला अनेकदा असं वाटतं की मनुस्मृती असा शब्द असल्यामुळे ती म्हणून सांगितलेली असेल, पण त्याच्यामध्ये सुरुवातीलाच असं सांगितलंय की ही मी भृगु ऋषीला सांगितलेली होती आणि आता भृगु ऋषी तुम्हाला सगळ्यांना सांगेल. म्हणजे एका अर्थानं हा जो याच्यातला सगळा संदेश आहे तो मनूच्या नावानं येत असला तरी तो मनून सांगितलाय याऐवजी तो भृगु नावाच्या ऋषीने सांगितलाय या अर्थानं आपण त्याच्याकडे बघायला पाहिजे. आता त्यात पण ती एकच व्यक्ती होती का अनेक होती याच्याबद्दल अनेक ज्याला आपण असं म्हणूयात की वेगवेगळी मतमतांतर आहेत, कारण ती सतत बदलत गेलेली, नवीन काही काही गोष्टी त्याच्यामध्ये ऍड होत गेलेल्या अशी ती एक ग्रंथ रचना आहे असं आपण त्याच्याकडे म्हणू शकतो.
साधारण अडीच हजार वर्षापूर्वी मनुस्मृती लिहिली गेली. मग अगदी आत्ताच्या काळात बाबासाहेब आंबेडकरांना ती का जाळावीशी वाटली?
कारण अनेकांना असं वाटतं की मग आता मनुस्मृती खूप जुना ग्रंथ झाला, अनेक लोकांना मनुस्मृतीचं आता नावही माहित नाही, आणि मग असं असेल तर मग आता कशासाठी आपल्याला तो ग्रंथ जाळायची काय गरज आहे. पण याचं उत्तर जेव्हा बाबासाहेबांनी दिलं तेव्हा बाबासाहेब असं म्हणाले की मनु हा जिवंत भूतकाळ आहे. म्हणजे तो जरी जुन्या काळात होऊन गेलेला असला तरी तो आजही लोकांच्या मध्ये, जनमानसामध्ये वेगवेगळ्या पद्धतीनं दिसतो. म्हणजे उदाहरणार्थ साधं आपण त्याच्यातलं एक उदाहरण म्हणून आता नंतर आपण त्याची जास्त सविस्तर चर्चा करूच, पण त्याच्यामध्ये एक जे आहे की स्त्रीला एक स्वातंत्र्य असतं कामा नये.
तर हे आजही आपल्याकडे आहे. स्त्रियांनी मोकळेपणानं फिरता कामा नये, त्यांच्या फिरण्यावरती बंधन होती. आजही आपल्याकडे महिलांनी सातच्या आत घरात यायला पाहिजे असं आहे. बाईनं अं, नवरा कसाही असला तरी त्याचा मान ठेवायला पाहिजे असं आज आपल्याकडे सांगतात. पण या सगळ्या ज्या गोष्टी आहेत या त्यावेळेला मनुस्मृतीमध्ये लिहिल्या गेलेल्या आहेत. म्हणजे मनुस्मृती त्या अर्थानं आज आपल्यातल्या अनेकांनी वाचलेली नसली तरी आपण कळत नकळतपणानं ती जगतो. त्यातली जी मूल्य आहेत, त्यातली जी वाक्य आहेत ती आपण बोलताना कळत नकळतपणानं जातं, आपल्याला माहित पण नसतं. त्यातल्या अनेकांनी मनुस्मृती हा शब्द कधी ऐकलेला पण नसतो. पण त्यातली वचनं जी आहे, त्याच्यातले जी काय विचार आहे त्याच्यातला, तो मात्र जनमानसामध्ये पिढ्यानपिढ्या जे काही संस्काराच्या नावाखाली रुजवले गेलं त्यातून तो दिसतो. आणि मग बाबासाहेब असं म्हणतात की मनुस्मृती हा पुस्तक जाळण्याचा मुद्दा नाही. लक्षात घ्यायला पाहिजे की बाबासाहेब हे पुस्तकांवरती प्रेम करणारे व्यक्ती होते. आणि मग अशा माणसानं मनुस्मृतीसारखा ग्रंथ जाळला तर त्याच्याबद्दल ते पुस्तक नाहीये, तर मनुस्मृती जी एक विषमतावरती आधारित, जी एक शोषणावरती आधारित जी समाज व्यवस्था बनवत होतं, तर ही व्यवस्था जाळण्याचा एका अर्थानं हा भाग आहे असं आपल्याला समजून घ्यायला लागेल. तर हे केवळ एक पुस्तक नाहीये, ही व्यवस्था नाकारण्याचा, ही समाज व्यवस्था उलथवून टाकण्यासाठीचा आणि समतेवरती असलेली आम्हाला समाज व्यवस्था पाहिजे. म्हणजे बाबासाहेब एका ठिकाणी असं म्हणतात की ज्याला सुधारणावाद हवा असेल असा कुठलाही माणूस या ग्रंथाचं समर्थन करू शकत नाही. आणि म्हणून हा ग्रंथ जाळायला लागला, कारण ते प्रतीक आहे जाळण्याचं. खरं तर त्याच्यातली मूल्य जाळली गेली पाहिजे, त्याच्यातला जो विचार आहे तो जाळला गेला पाहिजे, हे बाबासाहेबांना अपेक्षित आहे.
मग दादा, मनुस्मृतीमधील आक्षेपार्ह गोष्टी नक्की कोणत्या होत्या?
आपल्याला हे लक्षात घ्यायला लागेल की मनुस्मृतीचा जो पाया आहे तोच मुळात वर्णभेदावरती आधारित आहे. म्हणजे ब्राह्मण, क्षत्रिय, वैश्य आणि शूद्र या सगळ्यांच्या ह्याच्यामध्ये त्यांना त्यांना त्यांच्या त्यांच्या वर्णानुसार वेगवेगळे नियम लावणारा हा कायदा आहे. राजानं पण तो पाळला पाहिजे असं आहे, पण ह्याच्यात सगळ्यांसाठी तो समान नाहीये. म्हणजे उदाहरणार्थ प्रत्येकाला वेगवेगळ्या गुन्ह्यांसाठी शिक्षा आहेत, पण तो कोणत्या वर्णातला आहे हे बघून आहे. जसं त्याच्यामध्ये असं लिहिलेलं आहे की ब्राह्मणानं कितीही मोठा गुन्हा केला तरी त्याची संपत्ती जप्त करू नये. आणि ब्राह्मणाला सगळ्यात मोठी शिक्षा काय, तर त्याची शेंडी कट करावी आणि त्याला अं, राज्याच्या बाहेर हाकलून द्यावं. बर, बाकीच्या सगळ्यांकडनं जेव्हा काहीतरी चुका होतील तेव्हा काय होईल, तर त्यावेळेला त्यांच्याकडनं दंड वसूल केला पाहिजे. पण त्याच्यातच पुन्हा असं लिहिलंय की हा जो दंड जमा झालेला आहे तो राजानं स्वतःकडे नाही ठेवायचा, तो पुन्हा ब्राह्मणांना दान करायचा.
त्यातलं त्यांनी स्वतःकडे काहीही ठेवून नाही घ्यायला पाहिजे. म्हणजे मग एका अर्थानं जे काही दंडाच्या नावाखाली, शिक्षेच्या नावाखाली जे काही जमा झालेलं असेल ते पुन्हा सगळ्या ब्राह्मणांनाच दिलं पाहिजे असं ज्या वेळेला येतं आणि मग त्यावेळेला प्रत्येकाला त्याच्या त्याच्या वर्णानुसार वेगवेगळ्या शिक्षा सुनावल्या जातात. म्हणजे एकाच गुन्ह्यासाठी अगदी एक साधं उदाहरण घेऊ. समजा मी चोरी केली तर शिक्षा कुणाला व्हायला पाहिजे? मी तुमच्या शेतातनं काहीतरी वस्तू चोरून नेली तर शिक्षा कुणाला व्हायला पाहिजे?
ज्यांनी ती वस्तू चोरली त्याला.
म्हणजे मला व्हायला पाहिजे.
बरोबर.
पण मनुस्मृती असं सांगते की जर मी ब्राह्मण असेल आणि तुम्ही शूद्र आहात आणि मी जर तुमच्या शेतातली एखादी गाय किंवा एखादी कुठली गोष्ट जी माझ्या यज्ञासाठी लागते ती जर मी घेऊन चाललेलो असेल आणि अशा वेळेला तू जर मला आडवा आला तर शिक्षा तुला व्हायला पाहिजे, कारण तू माझ्या यज्ञाच्या आडवा आलाय. आणि मग अशा वेळेला राजाचं पण काम काय, तर राजानं त्या माणसाला शिक्षा केली पाहिजे जो माझ्या यज्ञाच्या आड येतोय. म्हणजे इतर वेळेला ज्यानं चोरी केली त्याला त्याला शिक्षा, पण ब्राह्मण असेल मी चोरी करणार आणि यज्ञासाठी घेतोय असं म्हटलं तर मग मात्र तुला शिक्षा. म्हणजे हे जे आपण ज्याला असं म्हणतो की हे वर्ण बघून झालेला भेदभाव आहे, अशा वेगवेगळ्या पद्धतीचा भेदभाव त्याच्यामध्ये आपल्याला वेग अनेक टप्प्यांवरती जाणवताना दिसतो.
एक साधारण त्या काळी वर्णावर आधारित समाज रचना ही कशा पद्धतीची होती?
असं मानलं गेलं की ब्राह्मणाचा जन्म हा ब्रह्मदेवाच्या तोंडातून झाला, म्हणून त्यानं लोकांना ज्ञान द्यावं आणि त्याच्यावरती स्वतःचा उदरनिर्वाह करावा.
ओके. ओके.
क्षत्रियांचा जन्म हा ब्रह्मदेवाच्या दंडातून झाला आणि म्हणून मग त्यानं लढाया कराव्यात आणि दंडाच्या जोरावरती, युद्धाच्या जोरावरती स्वतःचा उदरनिर्वाह करावा.
अच्छा.
वैश्यांचा जन्म म्हणजे व्यापाऱ्यांचा जन्म हा ब्रह्मदेवाच्या पोटातून झाला, म्हणून त्यांनी पोटापाण्याचा व्यवसाय, व्यापार ह्या सगळ्या गोष्टी कराव्यात. आणि शूद्रांचा जन्म ब्रह्मदेवाच्या अंगठ्यातून झाला, म्हणून त्यांनी ह्या सगळ्या वर्णांची सेवा केली पाहिजे असं त्याच्यात लिहिले. अर्थात महात्मा फुल्यांनी याची अतिशय परखडपणानं चिकित्सा केली. ते असं म्हणतात की हे धादांत खोटे, कारण तोंडामध्ये गर्भाशयच नसतं, तर मग तोंडातून ब्राह्मण कसा जन्माला येईल, दंडामधून क्षत्रिय कसा जन्माला येईल?
बर.
आला तर तो त्यातल्या त्यात वैश्य बरोबर जन्माला आला असं म्हणता येईल, कारण तो पोटातनं जन्माला आलाय. पण तोही ब्रह्मदेवाच्या पोटातनं आला असं म्हटलं तर मग पुरुषाला गर्भाशय कसं काय आलं, असा प्रश्न त्यावेळेला महात्मा फुले विचारतात. म्हणजे जे आजही विज्ञानाच्या याच्यावरती पाहिलं तर हा जो वर्णभेद हा चुकीचा आहे हे आपल्याला लक्षात येतं.
बर.
पण मग त्याच्यावरती आधारित आहे आणि मग त्या त्या वर्णाच्या लोकांनी ती ती कामं केली पाहिजेत, इतरांनी ती केली तर त्यांना त्या पद्धतीनं शिक्षेची गोष्ट त्याच्यामध्ये आहे. आता त्या आणखीन त्याच्यामध्ये काय काय भेदभाव करणारे वर्णाच्या संदर्भातले ते आपण समजून घेऊयात. म्हणजे उदाहरणार्थ ब्राह्मण सोडून इतरांना ज्ञान देण्याचा अधिकार नाही.
ओके.
आणि मग मला जर मी क्षुद्र आहे आणि मी जर ज्ञान ऐकायचा प्रयत्न केला तर माझ्या कानामध्ये तापलेलं शिसं ओतण्यात यावं
हम्म.
असं कलम आहे त्याच्यामध्ये शिक्षेचं.
बर.
मी शूद्र आहे आणि मी जर ज्ञान शिकवायचा प्रयत्न केला तर माझी जीभ छाटण्यात यावी असं कलम आहे त्याच्यामध्ये.
ओके.
मी जर एखादा उच्च वर्णीय आहे, विशेषतः ब्राह्मण वर्णातला आहे, त्याच्या सोबत त्याच्या लेवलला बसायची इच्छा व्यक्त केली तर माझ्या कमरेचा भाग कट करावा, कापून टाकावा अशी शिक्षा आहे त्याच्यामध्ये. मी जर शूद्र समाजातला आहे आणि मी जर एखाद्या ब्राह्मणावरती हात उचलला तर माझा हात तोडण्यात यावा, मी पाय उचलला तर माझा पाय कापण्यात यावा अशी शिक्षा आहे त्याच्यामध्ये. म्हणजे दोघं एका लेवलला बसू शकत नाहीत. इतकंच नाही, म्हणजे शंभर वर्षाचा एखादा क्षत्रिय आणि दहा वर्षाचा ब्राह्मण हे दोघं जर एकत्र समोरासमोर आले तर हे दोघं एकमेकांचं, ह्या दोघांचं एकमेकांच्या सोबत वडील आणि मुलाचं नातं आहे असं मनुस्मृती सांगते. पण आता मला ज्यावेळेला मी असं म्हणतो की शंभर वर्षाचा क्षत्रिय आणि दहा वर्षाचा ब्राह्मण, तर आपल्याला काय वाटतं की यांच्यात वडील मुलाचं नातं असेल तर मग वडील कोण असतील?
क्षत्रिय.
शंभर वर्षाचा क्षत्रिय.
शंभर वर्ष.
पण मनुस्मृती असं सांगते की ह्या दोघांमध्ये दहा वर्षाचा जो ब्राह्मण आहे तो वडील असेल आणि शंभर वर्षाचा जो क्षत्रिय आहे तो त्याचा मुलगा असेल.
बर.
आणि म्हणून मग त्यांना त्या पद्धतीने एकमेकाला मान दिला पाहिजे.
हम्म हम्म हम्म.
त्याच पलीकडे जाऊन असं दिले की ब्राह्मण कसाही आणि कितीही त्यानं चुकीच्या पद्धतीने काही केलेलं असेल तरी तो श्रेष्ठ आहे
ओके.
असं जेव्हा सांगितलं जातं तेव्हा ही पूर्णपणाने विषमतेवरती आधारित, भेदभावावरती आधारित अशी ही रचना आहे हे आपल्याला प्रामुख्यानं लक्षात येतं.
मग मला असं वा- एक जाणवतंय की मनुस्मृतीमधील या वर्णव्यवस्थाची झळ अगदी शिवाजी महाराजांपासून ते अगदी तुकोबा, ज्ञानेश्वर या लोकांशी पण मला त्याचा संदर्भ जुळताना दिसतोय.
पण आपण शिवाजी महाराज आणि यांच्याबद्दलची तर चर्चा करूच, पण आपल्याकडे गुरुपौर्णिमेच्या वेळेला विशेषतः जी एकलव्याची गोष्ट सांगितली जाते आणि ज्याच्यामध्ये मग तो एकलव्य होता आणि त्या एकलव्याला धनुष्य बाण चालवायला शिकायचं होतं आणि मग त्याला त्याला शिकायचं होतं तर तो गेला कुणाकडे?
हम्म हम्म.
द्रोणाचार्यांकडे.
द्रोणाचार्य.
आणि द्रोणाचार्यांना त्याने शिकायला सांगितलं, पण द्रोणाचार्यांनी त्याला शिकवलं नाही, कारण त्यावेळेला मनुस्मृतीच्या चौकटीमध्ये जे आहे की शिकण्याचा अधिकार कुणाला आहे? तो क्षत्रियाला आहे आणि हा भिल्ल समाजातला आहे, आदिवासी समाजातला आहे, त्याला हे शिकण्याचा अधिकार नाही, म्हणून त्याला शिकवलं नाही, शिक्षणाचा हक्क नाकारला गेला तिथे.
हम्म हम्म.
त्याच्या पुढे जाऊन जेव्हा तो स्वतःच्या हिमतीवरती स्वतःहून शिकला आणि मग नंतर पुन्हा त्यांची एकमेकांच्या समोर भेट झाली आणि तेव्हा लक्षात आलं की अर्जुनापेक्षा एकलव्य जो आहे तो खूप चांगला धनुर्धर झालाय. त्यावेळेला ज्या गुरुनं त्याला शिकवलंच नव्हतं अशा द्रोणाचार्यांनी दक्षिणा मागितली. आणि काय दक्षिणा मागितली?
हाताचा अंगठा.
हाताचा अंगठा, उजव्या हाताचा, ज्यानं बाण पकडायला उजव्या हाताचा अंगठा लागतो.
बरोबर.
म्हणजे तो अंगठा का मागितला? एक तर मुळात मागण्याचा अधिकार नव्हता, कारण तुम्ही शिकवलंच नव्हतं.
बरोबर.
पण तरी मागताना तो मागितला, कारण तो अंगठा काढून घेतला तर तो बाण नाही चालवू शकणार आणि मग पुन्हा अर्जुन सर्वश्रेष्ठ धनुर्धारी बनेल आणि हा बाजूला पडेल. हा त्याच्यातला एक महत्वाचा मुद्दा आहे. म्हणजे हा पुन्हा वर्णभेदाचा जो आपण मगाशी म्हणलं तर त्याचं एक उदाहरण दिसतं. हेच पुन्हा जेव्हा पुढे चालत येतं त्यावेळेला शंभुकाचा जे एक रामायणामध्ये संदर्भ येतो तर तो येतो की शंभुकाला का मारलं?
ओके.
तर शंभूक हा आदिवासी समाजातला एक माणूस होता जो लोकांना ज्ञान देण्याचा काम करत होता. तो त्यांच्या दृष्टीने एक ऋषी होता, तपस्वी होता आणि तो लोकांना ज्ञान देत होता. पण मग ती रामायणामध्ये ती जी गोष्ट सांगितली जाते की एक माणूस रामाकडे जातो आणि तो त्याला असं म्हणतो की माझी मुलं मरतायत, आणि का मरतायत तर तुझ्या राज्यात पाप होतंय.
हम्म, हम्म, हम्म. ओके.
आणि काय पाप होतंय तर एक भिल्ल समाजातला माणूस, आदिवासी समाजातला माणूस हा लोकांना ज्ञान शिकवतोय. आणि मग त्याचा तपास केल्यानंतर हे ज्यावेळेला लक्षात आलं त्यावेळेला रामानं त्याला विचारलं की तू हे कसं काय करतोय, तर तो म्हणला की नाही, ज्ञान देणं हे चांगलं काम आहे म्हणून मी ते करतोय. पण तेव्हा जे कोणी धर्मगुरू होते त्यांच्या सांगण्यानुसार रामानं त्या शंभुकाची मान छाटली, असं उदाहरण त्याच्यामध्ये सांगितलं जातं.
ओके.
आता मुद्दा हा लक्षात घ्यायला पाहिजे की म्हणजे वर्ण जे ठरवून दिलेलं काम आहे ते सोडून तुम्ही इतर काही करायला गेलं की त्याच्याबद्दलचे प्रश्नचिन्ह येतात. सेम अगदी तसंच,
म्हणजे साधारण ज्याने त्याने आपापल्या वर्णात ठरवून दिलेली जी कामं आहेत तेवढीच करायची, त्याच्या व्यतिरिक्त जे शिक्षण घ्यायचं नाही.
अगदी म्हणजे मला असं वाटतं की तुकोबांचा जो गाथा, गाथेचं काय झालं असं आपण म्हणतो,
हम्म. गाथा.
पाण्यामध्ये सोडायला लागली. का सोडायला लागली? तर तेव्हा धर्मपीठाच्या समोर जी त्यांची केस झाली, आपण आता म्हणतो त्या आपल्या बोली भाषेमध्ये केस झाला, खटला झाला.
हम्म.
तर तो खटला काय होता? तो खटला असा होता की तुकोबा हे शूद्र समाजातले आहेत आणि ते लोकांना ज्ञान कसं काय शिकवतात, ते ग्रंथ कसं म्हणजे त्यांनी लिहिलेले ते ग्रंथ कसे काय लिहू शकतात आणि ब्राह्मण लोक त्यांच्या पाया कशा काय पडू शकतात आणि हे पायाकडं कसं पडून घेऊ शकतात.
ओके. बरं. हम्म. ओके.
आणि मग असं जेव्हा झालं त्याच्यावरनं ती ज्या वेळेला धर्मपीठाच्या समोर तो खटला झाला आणि त्या खटल्यातून निकाल काय देण्यात आला, तर त्यांचा धर्म जी काही गाथा आहे ती गाथा पाण्यामध्ये बुडवलं आहे, विसर्जन त्याचं करायला पाहिजे. का केलं? पुन्हा तोच भाग आहे की शूद्र समाजाला ज्ञान देण्याचा अधिकार नाही.
मग नंतर आपण ते सांगतो की ती गाथा वर आली किंवा काय झाली, हा एक वेगळा भाग. खरं ती जनमानसातून जनसागरातून पुन्हा वरती आली असं आपण त्याचा अर्थ लौकिक अर्थानं घ्यायला पाहिजे, आपण तसं म्हणलं तर. तर हे आहे छत्रपती शिवाजी महाराजांच्या राज्याभिषेकाच्या बद्दल पण जेव्हा अनेक आक्षेप त्याच्याबद्दलचे तयार होतात तेव्हाही एक असं होतं की शिवाजी महाराज एक क्षत्रिय होते का नव्हते याच्याबद्दलचा पण खूप वादंग आपल्याला अनेक वेगवेगळ्या इतिहासकारांच्या मध्ये पण दिसतं, आपल्याला तो जाणवतो. आणि म्हणून मग गागाभट्टांसारखी व्यक्ती बाहेर येऊन त्यांचा राज्याभिषेक करायला तयार होते. त्याच महात्मा फुल्यांच्या बाबतीमध्ये पण घडतं की जेव्हा त्यांना त्या लग्नाच्या वरातीमधून हाकललं जातं, एका त्यांच्या ब्राह्मण मित्राचं लग्न असतं आणि त्या लग्नाच्या वरातीमधून त्यांना हाकललं जातं की हा शूद्र समाजातला माळ माळी समाजातला असलेला महात्मा, महात्मा नाही त्यांच्या दृष्टीनं ज्योतिबा ज्योतिबा फुले आमच्यामध्ये कसा काय येतो. तर हे ज्या वेळेला घडलं तर हे सगळं त्या पगड्यातून झालेलं आपल्याला जाणवतं.
बऱ्याचदा अशा गोष्टी समोर येतात की मनुस्मृतीतून महिलांवर अन्याय केला गेलाय. तर अशा कोणत्या गोष्टी मनुस्मृतीमध्ये आहेत की ज्याच्यावरून महिलांवरती अन्यायकारक गोष्टी लादल्या जातात?
बरोबर. हे लक्षात घ्यायला लागेल की मनुस्मृतीनं जसा शूद्रांवरती अन्याय केला त्याहीपेक्षा कित्येक पटींना जास्त हा स्त्रियांवरती केला, कारण सगळ्याच वर्णातल्या स्त्रियांवरती तो अन्याय झालेला आहे. त्यातला पहिला मुद्दा असा आहे की ज्याच्यामध्ये खूप वेळेला जे सांगितलं जातं की पिता रक्षती कौमार्य, भर्ता रक्षती यौवने, रक्षंती स्थविरे पुत्रम न स्त्री स्वातंत्र्य मिळते. म्हणजे लहानपणी वडिलांनी तिचं रक्षण करायचं, मोठा झाल्यानंतर नवऱ्यानं बाईचं रक्षण करायचं, वयस्कर झाल्यानंतर मुलं तिला सांभाळतील, आणि त्यामुळे बाईला स्वातंत्र्य देण्याची आवश्यकता नाहीये किंवा ती स्वातंत्र्य देण्याला पात्र नाहीये असं त्याच्यामध्ये लिहिलंय. आता एकीकडे त्याच मनुस्मृतीतलं हेही सांगतात की बाईची पूजा केली जाईल तर ते त्या घरामध्ये सुख शांती शांती नांदेल असं त्याच्यामध्ये लिहिलेलं आहे. हो आहे, एका श्लोकामध्ये तसं लिहिलेलं आहे. पण त्याच वेळेला दुसरीकडे स्त्री म्हणजे व्याभिचाराचं एक मूर्तिमंत रूप आहे असं सांगणारा पण श्लोक त्याच्यात आहे. नवरा कसाही असला, तो अगदी दुसऱ्या स्त्रीकडे जरी गेलेला असला किंवा तो कितीही दुर्गुणी असला तरी बाईनं त्याची सेवा केली पाहिजे असं त्या मनुस्मृतीमध्ये लिहिलेलं आहे. काहीही झालं तरी बाईनं अं, ज्ञान घेण्याचा प्रयत्न करू नये आणि लोकांना काहीतरी सांगण्याचा समजा म्हणजे शिकवण्याचा प्रयत्न करू नये असं त्या मनुस्मृतीमध्ये लिहिलेलं आहे. अगदी जर एखाद्या बाईचा नवरा मरण पावला तर तो नवरा मरण पावल्यानंतर पण तिनं दुसरं लग्न करू नये असं एका कलमामध्ये लिहिलंय. आणि त्याच्यानंतर बरोबर तीन कलमा तिसऱ्या कलमामध्ये असं लिहिलंय की बायको मेल्यानंतर तिचं अंत्यविधी केल्यानंतर, तिला दहन केल्यानंतर नवऱ्यानं दुसरं लग्न करावं. म्हणजे स्त्री आणि पुरुष ह्या दोघांच्या बाबतीमध्ये इतका प्रचंड मोठ्या पद्धतीनं दिस ज्याला आपण असं म्हणूयात की तफावत दिसते. बाईला कुठल्याही पद्धतीचा स्वातंत्र्य असता कामा नये याच्याबद्दलचा अनेक ठिकाणी उल्लेख आहे, तिला कुठलाही अधिकार असता कामा नये हे अनेक ठिकाणी लिहिलेलं आहे. त्यामुळे जेव्हा मगाशी आपण जसं वर्णभेदाबद्दलचं बघितलं, स्त्रियांच्या सोबत केलेल्या भेदभावाच्या बद्दलचं बघितलं, हे आता खूप आपल्याकडे वेळची मर्यादा असल्यामुळे थोडक्यात सांगितलं. पण जेव्हा मी मनुस्मृती या ग्रंथाचं वाचन केलं आणि तो वाचल्यानंतर त्याच्यातली जी सगळी कलमं आहेत ती जेव्हा पूर्ण वाचली तेव्हा मी अक्षरशः, म्हणजे मी तेव्हा कॉलेजच्या वयामध्ये होतो आणि मी तीन ते चार वेळेला उठून तोंड धुवून मग फ्रेश होऊन पुन्हा वाचायला बसलो. कारण ते वाचल्यानंतर इतकं अस्वस्थ व्हायला होतं, इतका राग येतो, इतकी चीड येते. मला एका अर्थानं असं वाटतं ना की मी मनुस्मृती तेव्हा वाचली ह्याचा एक माझ्यासाठी झालेला सगळ्यात मोठा फायदा की मला संविधान का गरजेचं आहे त्याचं गांभीर्य जास्त कळायला लागलं.
बरं.
आणि तो कायदा बघितल्यानंतर आणि संविधानाबद्दलचं समजून घ्यायला सुरुवात केल्यानंतर मग असं लक्षात आलं की नाही, आपल्याला आता जास्तीत जास्त संविधान समजून घेण्याची आणि लोकांपर्यंत संविधान घेऊन जाण्याची गरज आहे.
मनुस्मृती तर आपण पाहिलीच, पण संविधानामध्ये अशा कोणत्या गोष्टी आहेत की ज्या तुम्ही हायलाईट करून सांगू शकता?
बरं. मी मगाशी जसं म्हणालो की मनुस्मृती वाचल्यानंतर लक्षात येतं की संविधान किती महत्वाचं आहे. संविधानाबद्दल बोलताना एक गोष्ट कायम लक्षात घ्यायला लागेल, म्हणजे मी आपण अनेकदा त्याच्याबद्दल बोलतो संविधानाची व्याख्या म्हणून समजून घेताना, तर संविधान हे कायद्याचं पुस्तक आहे हे खरंच आहे, पण संविधान हे दोन शब्द आहेत, सम आणि विधान. तर सम म्हणजे समान आणि विधान म्हणजे कायदा. मनुस्मृतीबद्दल आपण असं बघितलं की तो वर्णभेद करतो, त्याचबरोबर तो स्त्रियांच्या सोबत भेदभाव करतो, हा सगळा त्याचा पाया आहे. पण मग अशा वेळेला संविधान जास्त महत्वाचं ठरतं कारण ते समानतेच्या पायावरती आहे, समविधान. त्यामुळं समता हे मला असं वाटतं की संविधानातला सगळ्यात महत्वाचा मुद्दा आहे. आणि मग त्याच्यासोबत जेव्हा आपण अनेकदा असं सांगतो की स्वातंत्र्य, समता, बंधुता, न्याय ही जी संविधानातली मूल्य आहेत, ही मूल्य आपल्याला मनुस्मृतीमध्ये जी कुठेही दिसत नाहीत आणि ती सगळी काढून घेतलेली दिसतात, तर ही सगळी मूल्य देण्याचं काम संविधान करतं हे आपल्या लक्षात येतं. म्हणजे आपण जेव्हा बाकीच्यांना नागरिक म्हणून जगण्याचं म्हणून मान्यता पण नव्हती, त्यांचा विचार पण केला जात नव्हता मनुस्मृतीच्या काळामध्ये, अशा वेळेला तुम्ही नागरिक आहात या देशाचं हा प्रत्येक, मग तुम्ही कुठल्याही वर्णाचे असा, कुठल्याही स्त्री असा, पुरुष असा, कुठल्याही जातीचे असा, कुठल्याही धर्माचे असा, तुम्ही या देशाचे नागरिक म्हणून स्वतःला नागरिकत्व तुम्हाला मिळतं. तर मला असं वाटतं की हे पहिला मुद्दा असा आहे की तुम्हाला माणूस म्हणून, नागरिक म्हणून, या देशाचा घटक म्हणून मान्यता मिळते, हा पहिला मुद्दा आहे. नंतर त्याच्यामध्ये जे मूलभूत हक्कांची चर्चा आहे, जेव्हा संविधान बनवण्याची प्रोसेस चालू झाली त्यावेळेला सगळ्यात जास्त चर्चा मूलभूत हक्कांची झाली. आणि मग ते हक्क काय सांगतात, त्यातला पहिला, त्याचे जर टप्पे केले तर एक आहे समानतेचा अधिकार. म्हणजे कुठल्याही पद्धतीचा जात, धर्म, लिंग, वंश, प्रांत, भाषा या कुठल्याही पद्धतीच्या याच्यावरनं भेदभाव होता कामा नये, कायद्यापुढेही सगळे समान असले पाहिजेत, असं समानतेचा अधिकार सांगतं. स्वातंत्र्याचा अधिकार आहे, मग त्याच्यामध्ये मला अभिव्यक्तीचं स्वातंत्र्य आहे, मला संघटना बांधण्याचं स्वातंत्र्य आहे, मला बोलण्याचं स्वातंत्र्य आहे, मला संचार करण्याचं स्वातंत्र्य आहे, जे महिलांना नाकारलं गेलं होतं. पण इथे मी स्त्री असो किंवा पुरुष असो, मला संचार करण्याचं स्वातंत्र्य आहे, मला बोलण्याचं, अभिव्यक्तीचं जे स्वातंत्र्य आहे, जे मला मनुस्मृतीमध्ये नाकारलं गेलं होतं, माझी जीभ छाटण्याची भाषा केली गेली होती, कानात शिस ओतण्याची भाषा केली होती, तो अधिकार मला इथे स्वातंत्र्याचा अधिकार मिळतो. माझं कितीही शोषण झालं तरी त्याच्या उलट मी बोलू शकत नव्हतो, पण इथे शोषणाविरुद्ध दाद मागण्याचा अधिकार मला आहे, मला माझा धर्म पाळण्याचा, धर्म स्वातंत्र्याचा अधिकार आहे. असे वेगवेगळे जे मूलभूत अधिकार आपल्याला संविधान देतं. सांस्कृतिक आणि शैक्षणिक जो अधिकार आहे तोही त्याच्यातला महत्वाचा आहे की मी माझी संस्कृती जपू शकतो, ती मला जपन करणं, जतन करण्याचा अधिकार आहे. तर मला असं वाटतं की ह्या सगळ्या गोष्टी एक त्याच्यातल्या खूप महत्वाच्या आहेत, ज्या मला मनुस्मृतीनं दिलेल्या नव्हत्या. आज प्रत्येकाला ज्या आज कुणी एकलव्य नाही राहणार, कारण आज प्रत्येकाला तो कुठल्याही जातीतला आदिवासी असो, कुणीही असो, त्याला शिक्षणाचा हक्क आहे. उलट त्याच्यासाठी विशेष सोयी सुविधा दिल्या पाहिजे, सवलती दिल्या पाहिजे. ज्या महिलांना आज तक शिक्षणाचा हक्क नाकारला गेला त्या महिलांसाठी विशेष सोयी सवलती दिल्या पाहिजेत, आरक्षणासारखी तरतूद त्याच्यामध्ये केली पाहिजे. अशा विशेष संधी देण्याचं काम संविधान करतं. त्यामुळं आजच्या काळामध्ये ज्याला आपण असं म्हणूयात की हे खूप महत्वाचा मुद्दा आहे की ज्या बाबासाहेबांनी विषमतेवरती आधारित मनुस्मृती नावाचा कायदा जाळला, त्याच बाबासाहेबांनी समानतेवरती आधारित, स्वातंत्र्य, समता, बंधुता या मूल्यांवरती आधारित न्यायाचं मूल्य असलेली संविधान नावाची एक नवीन रचना आपल्या सगळ्यांच्या समोर दिली. ते बनवण्यामध्ये त्यांचा खूप महत्वाचा वाटा आहे, हे आपल्याला लक्षात घ्यायला पाहिजे. त्यामुळे बाबासाहेब हे फक्त पुस्तक जाळणारे नव्हते, तर त्याला पर्याय देणारी एक चांगली व्यवस्था निर्माण करणारे एक खूप मोठे, ज्याला आपण कायदेतज्ञ म्हणूयात, आणि कायदेतज्ञ म्हणूयात नाही, ते आहेतच कायदेतज्ञ, तर हे आपल्याला लक्षात घ्यायला लागेल.
तर मग दादा, एक संविधान अभ्यासक म्हणून आज मनुस्मृती दहन दिनानिमित्त आपल्या प्रेक्षकांना काय मेसेज द्याल?
मेसेज म्हणून नाही, पण त्याच्यासोबत मला एवढं सांगावंसं वाटेल सगळ्यांना की आजकाल मनुस्मृतीचं जे समर्थन केलं जातं तेव्हा ते करताना मग आपली भारतीय संस्कृती, तो इतिहास आणि मग पूर्वजांनी खूप काही काही गोष्टी आपल्या सगळ्यांसाठी केल्यात असं सांगितलं जातं. पण हे सगळं करत असताना लक्षात घ्यायला पाहिजे की काळ बदलला आहे, तशी आपली मानसिकता पण बदलायला पाहिजे. पूर्वजांचा जो काही काळ होता आणि त्याच्यातून जे शोषण घडलं ते आज पुन्हा व्हायला पाहिजे असं नाहीये. आज आपण शिकलेले आहेत, नवीन नवीन वेगवेगळ्या पद्धतीनं एक वेगळा दृष्टिकोन आपल्याकडे आहे, नवीन मूल्य आपण आहेत. त्यामुळे अंधपणानं आधीचं जसं जे आहे ते सांस्कृतिक वारसा सांगत सांगत घेऊन पुढे जाणं ही एका अर्थानं आपली सांस्कृतिक आत्महत्या आहे असा त्याचा अर्थ होऊ शकतो, हे आपल्याला लक्षात घ्यायला पाहिजे. म्हणून मी मगाशी जसं म्हणलं की माझं मत आहे की मनुस्मृती पण नीट वाचली पाहिजे, सगळ्यांनी वाचली पाहिजे. ज्यांच्यावरती मनुस्मृतीनं अन्याय केला त्या सगळ्यांनी पण वाचलं पाहिजे, म्हणजे त्यांच्यामध्ये संविधानाबद्दलचं भान यायला मदत होईल असं मला प्रामुख्यानं खूप महत्वाचं वाटतं. आणि मग हे करत असताना तुझ्या माझ्यासारख्या कार्यकर्त्यांनी, जे आपण अनेक जण वेगवेगळ्या पद्धतीनं लोकांपर्यंत संवाद साधायचा प्रयत्न करतो, त्यांनी लोकांच्या सोबत संवाद करताना आजच्या काळामध्ये संविधानिक मूल्य, मग ती लोकशाही, स्वातंत्र्य, समता, बंधुता, न्याय, ही जी सगळी मूल्य आहेत ती घेऊन आपण कसं पुढे जाऊ शकतो याच्याबद्दल जास्तीत जास्त चर्चा केली पाहिजे. आणि मला असं वाटतं की त्यावेळेला बाबासाहेबांनी एकोणीसशे सत्तावीसला मनुस्मृती या पुस्तकाचं दहन केलं. पण तो विचार, जसं बाबासाहेब म्हणाले की जिथे आपण सुरुवात केलं तिथे शेवट करूयात, की मनुस्मृती हा जिवंत भूतकाळ आहे. त्यामुळं बाबासाहेबांनी मनुस्मृती जाळली हे खरं आहे, पण ती आज आमच्या मनामध्ये जी मनुस्मृती आहे, आमच्या विचारामध्ये जी आहे, आजही आम्हाला बाई म्हणजे तुच्छ वाटते. आजही आम्ही एखाद्या शोषित दलित समाजातला माणूस असेल तर त्याच्याकडे अतिशय चुकीच्या पद्धतीनं फेसबुकवरती, व्हॉट्सअपवरती आपल्याला जे एकमेकांच्या बद्दलचा द्वेष आणि तिरस्कार दिसतो वेगवेगळ्या पद्धतीनं बोलताना, तर मला असं वाटतं की यातून बाहेर निघण्याची गरज आहे. आपल्या मनातली जी ही मनुस्मृतीवरती आधारित जी मानसिकता आहे तिचं दहन करायला पाहिजे, त्या मानसिकतेचं, आणि मग समतेवरती आधारित, न्यायावरती आधारित, संविधानिक मूल्यांवरती आधारित अशी एक नवीन समाजव्यवस्था बनवणं ह्याच्यासाठी प्रयत्न करायला पाहिजे. हे केवळ एक देशाची म्हणून नाही, समाज म्हणून आपण जनरल म्हणतो त्याच्यासाठी तर ते महत्वाचं आहेच आहे, पण एक व्यक्ती म्हणून तुझ्यासाठी, माझ्यासाठी, प्रत्येक स्त्रीसाठी, प्रत्येक पुरुषासाठी, ट्रान्सजेंडरसाठी, त्यांना तर या सगळ्या चौकटीमध्ये कुठेही आपण फारसा विचार केलाच गेला नाही. तर अशा प्रत्येकासाठी एक नागरिक म्हणून, एक माणूस म्हणून पुढे जायचं असेल आपल्याला तर त्या अँगलनं बघायला पाहिजे. एक सहज काल बोलता बोलता पटकन माझ्या मनामध्ये जो एक विचार आला तो असा आहे की सव्वीस नोव्हेंबरला आपण संविधान स्वीकारलं, त्याला पंच्याहत्तर वर्ष पूर्ण होत आहेत, झाली आता. अजून सव्वीस जानेवारीला, म्हणजे सव्वीस नोव्हेंबर नंतर दोन महिन्याने सव्वीस जानेवारीला संविधान लागू झालं.
त्याला पंच्याहत्तर वर्ष पूर्ण होत आहेत आणि बरोबर मध्ये हा पंचवीस डिसेंबरचा आहे, म्हणजे एक महिना आधी स्वीकारला गेलेला दिवस आहे. मी सालांच्या ह्याच्यात नाही म्हणत हा, इसवी सणामध्ये नाही जात मी, पण दिवसांच्या ह्याच्यामध्ये, आणि एक महिन्यानंतर संविधान लागू होत आहे.
बर. हम्म.
तर मला असं वाटतं की आजच्या दिवशी आपण ते नीट समजून घ्यायला पाहिजे की हे संविधान आपण का स्वीकारले आणि त्याच्यातला तो जो मुद्दा आहे की अधिनियमित आणि अंगीकृत करणं, तर ते आपण अधिनियमित केलेलंच आहे, अंगीकृत करण्याची सगळ्यात जास्त गरज आहे, ते आपण करावं. आणि येत्या सव्वीस जानेवारीला जेव्हा आपण लोकसत्ताक दिन आपण साजरा करू, संविधान लागू झाल्याचा आपण पंच्याहत्तर वर्ष पूर्ण झाल्याचा आनंद आपण साजरा करू, तर हा आनंद फक्त उत्सवातनं न करताना कृतिशील पद्धतीनं एक विवेकी नागरिक बनून, एक चांगला जबाबदार भारतीय नागरिक म्हणून आपण वाटचाल करूयात. मला असं वाटतं की हीच आजच्या दिवशी बाबासाहेबांनी जाळलेल्या पुस्तकातून ज्ञानाची मशाल घेऊन, हक्कांची मशाल घेऊन, विचारांची मशाल घेऊन आपण पुढे वाटचाल करायला पाहिजे. हेच आजच्या दिवसाच्या निमित्तानं बाबासाहेबांना खऱ्या अर्थानं कृतिशील अभिवादन होईल असं मला वाटतं.
अतिशय छान प्रकारे मनुस्मृती दहनाच्या दिनाचे अतिशय छान माहिती दादाने आपल्याला दिली. आपल्या या चॅनलवर आपण मुलाखत दिली याबद्दल आपले मनापासून आभार. धन्यवाद.